नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राहुल गांधींवर टीका, शिंदेंच्या आमदारानंतर भाजप खासदाराची जीभ घसरली. जो राहुल गांधींची जीभ छाटेल त्याला 11 लाखांचं बक्षीस देण्यात येणार, असं धक्कादायक वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आमदार अन प्रवक्ते संजय गायकवाड यांनी केलं होतं. यानंतर आता भाजप खासदारानं देखील वादग्रस्त वक्तव्य केलंय. आता राहुल गांधी यांची जीभ छाटू नये तर त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवे, असं त्यांनी म्हटलंय. राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर संजय गायकवाड आणि अनिल बोंडे यांची जीभ घसरली आहे. जीभ छाटण्याची भाषा योग्य नाही, परंतु राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेलं वक्तव्य हे भयानक आहे. त्यामुळे असं विपरीत कुणी वक्तव्य करत असेल तर परदेशात जाऊन भलतीच वक्तव्य कुणी करत असेल तर त्याची जीभ छाटू नये, त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवेत, असं वादग्रस्त वक्तव्य अनिल बोंडेंनी केलं. तर कुणीही वक्तव्य करणाऱ्या लोकांच्या जिभेला चटके देणं आवश्यक असल्याचंही त्यांनी म्हटलंय.